खवय्यांच्या जिभेचे चोचले पुरवण्यासह मनाला तृप्ती देणाऱ्या माफक दरात अनलिमिटेड शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची मेजवानी, सोबत कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा, अस्सल मालवणी सोलकडी आणि मसाले भात, भाकरी आणि तंदुरी रोटी एकाच छताखाली. मांसाहारीमध्ये अंडी, चिकन, मटन थाळी व प्लेट सिस्टीम आणि शाकाहारी थाळी उपलब्ध. एकापेक्षा एक लज्जतदार पदार्थ मिळण्याचे एकमेव ठिकाण हॉटेल मैत्री. पत्ता आदर्श मंगल कार्यालय समोर, राजर्षी शाहू पुतळाजवळ, इचलकरंजी. टीप: आमची शाखा कोठेही नाही. आमदार प्रकाश आवाडे व डॉक्टर राहुल आवाडे यांच्या माध्यमातून खोतवाडी गावचा कायापालट झाला आहे. त्यामुळे खोतवाडीमधील जागृत मतदार राहुल आवाडे यांच्या पाठीशी खंबीरपणे राहतील. तसेच याही पुढे भविष्यातील विकासाभिमुख नेतृत्व म्हणून राहुल आवाडे यांना आमदार करण्याचे आवाहन शशीकला जोल्ले यांनी खोतवाडी येथील कॉर्नर सभेत बोलताना केले. खोतवाडी येथील महायुतीचे उमेदवार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या प्रचारात लाटकर गल्ली येथील कॉर्नर सभेचे आयोजन रविवारी सायंकाळी करण्यात आले होते. राहुल आवाडे म्हणाले की खोतवाडी गावातील अनेक मूलभूत प्रश्न मार्गी लागले असून यापुढे देखील गावच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही कटिबद्ध असल्याचे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. यावेळी बोलताना ऋषभ जैन म्हणाले की महाविकास आघाडी ही विकासाची आघाडी नसून विनाशक करणारी आघाडी आहे असे म्हटले. तसेच यावेळी प्रसाद खोबरे, विशाल कुंभार, यशवंत वाणी, अमृतमामा भोसले यांच्यासह अनेक मान्यवरांनी महायुतीचे उमेदवार राहुल आवाडे यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन केले. सदर सभेप्रसंगी मिश्रीलाल जाजू, उपसरपंच निर्मला खोत, सतीश पंडित, गजानन नलगे, संजय चोपडे, अमर खोत, सचिन पोवार, वैभव पोवार, सचिन चौगुले, गोगा बांदार, सूर्यकांत जाधव, करण खोत, हेमा खोत, शिल्पा पोवार, वैशाली पोवार, राहुल कांबळे, चंद्रकांत खोत, अनिल माने, दगडू खोत यांच्यासह भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.